नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लोहा आवक आली आहे 26 क्विंटल, किमान दर 7300 रुपये, कमाल दर 11,600 रुपये, सर्वसाधारण दर 9000 रुपये जात आहे. राजापुरी हळद. नांदेड आवक आली 1285 क्विंटल, किमान दर 10,400 रुपये, कमाल दर 13,915 रुपये, सर्वसाधारण दर 12,300 रुपये. भोकर आवक आली आहे 22 क्विंटल, किमान दर 11,300 रुपये, कमाल दर 11,680 रुपये, सर्वसाधारण दर 11,490 रुपये. हिंगोली आवक आली 2100 क्विंटल, किमान दर 11,000 रुपये, कमाल दर 13,200 रुपये, सर्वसाधारण दर 12,100 रुपये. वाशिम आवक आली आहे 3000 क्विंटल, किमान दर 10,750 रुपये, कमाल दर 13,590 रुपये, सर्वसाधारण दर 11,000.